भालके गटाच्या शिलेदारांकडून आमदार अभिजित पाटील यांचा सन्मान. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. पंढरपूर प्रतिनिधी. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत प्रस्थापितांना धक्का देत विजय संपादन केलेले माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांचा सन्मान भालके गटाच्या शिलेदारांकडून करण्यात आला. यावेळी भालके गटाचे विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक सुधीर धोत्रे, संजय बंदपट्टे, दत्ता भोसले, संतोष धोत्रे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पंढरपुरात राजकीय घडामोडींना वेग आलाय. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी माढा विधानसभेत विजय संपादन केल्यानंतर पंढरपूर येथे त्यांनी पंढरपूर येथील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचे जाहीर केले होते. यानंतर काही दिवसातच भालके गटाच्या प्रमुख शिलेदारांनी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांची भेट घेऊन सत्कार केल्याने नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पंढरपुरात मोठी राजकीय उलथापालथ होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत अनेक वर्षांपासून सत्तेवर असलेल्या परिचारक गटाला हादरा देण्यासाठी ही व्यूहरचना सुरू असल्याचे बोलले जात आहे. विधानसभा निवडणुकीत पंढरपूर शहरातून काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना पडलेल्या मतांची संख्या पाहता नगरपालिका निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाल्यास सत्ताधाऱ्यांपुढे मोठे आव्हान असणार आहे. स्वर्गीय भारत नानांचा करिश्मा आणि भगीरथ भालके यांची वाढती लोकप्रियता तसेच अभिजित पाटलांची ताकद येणाऱ्या नगरपालिकेत दिसणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे नगरपालिकेवर अनेक वर्षांपासून परिचारक पार्टीची एकहाती सत्ता आहे. मात्र म्हणावासा पंढरपूर शहराचा विकास झाला नसल्याने सामान्य नागरिकांच्या रोषाला परिचारक यांना सामोरे जावे लागणार असून त्यांच्यासमोर महाविकास आघाडीच्या नेतेमंडळींचे मोठे आव्हान उभे राहिल्यास त्यांना सत्तेतून पायउतार व्हावे लागेल असे राजकीय जाणकारातून बोलले जात आहे.